shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत कार्तिक अमावस्या. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहेत आणि या अमावस्येची समाप्ती एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या रविवारी म्हणजेच एक डिसेंबरला साजरी करायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय सेवा करत असतो आणि म्हणून आपल्याला या अमावस्येला जे काही उपाय करायचे असेल, ज्या काही सेवा करायच्या असेल तर या सेवा आणि उपाय आपण शनिवारी आणि रविवारी या दोन दिवशी करू शकतो. कारण ही अमावस्या जी आहे तर ती दोन दिवस असणार आहे. फक्त ज्यांना व्रत करायचं आहे तर व्रत करणाऱ्यांनी रविवारच्या दिवशी हे व्रत करायचं आहे. उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी करू शकता. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना केली जाते. या दिवशी आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कार्तिक अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या म्हटले की बरेच जण खूप घाबरतात, अमावस्या हा दिवस वाईट आहे. तर अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी ज्या वाईट शक्ती, नकारात्मकता ज्या असतात तर यांच्या लहरी ह्या इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या घरावर किंवा घरातल्या लहान मुलांवर, आजारी व्यक्तीवरती पडत असतो आणि म्हणून या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी रात्री उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने फक्त चोवीस तासातच घरातील नजरबाधा, कटकटी, इडापिडा दूर होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा shreeswamisamarth नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या शनिवार आहे तीस नोव्हेंबर, तर उद्या संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या संध्याकाळी तुम्हाला करणं शक्य झाले नाही तर तुम्ही रविवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच रात्रीच्या वेळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यानंतरनं रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर तुमच्या घरात खूप भांडण तंटे होत असतील आणि घरातील सदस्यांमध्ये विनाकारण भांडणे होत असेल तर हे पितृदोषाचे लक्षणसुद्धा असू शकते किंवा जर घराला कुणी नजर बाधा केलेली असेल तर घरामध्ये यासारखे भांडणं जे आहे तर ती होत असतात. तसेच जर तुम्ही अनेक दिवसांपासून एखादे काम करण्याचा विचार करत असेल आणि त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील किंवा मेहनत करूनही तुमच्या कामात यश येत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर काही काम करत असताना अचानक तुमचे नुकसान होऊ लागते किंवा तुमच्या कुटु कुटुंबातील जे काही सदस्य असतात तर सदस्यांना वारंवार अपघातांना, अडचणींना, संकटांना सामोरे जावं लागत असेल तर नक्कीच तुमच्या घराला, तुमच्या घरातील सदस्यांना नजरदोष जी आहे तर ती लागलेली असते किंवा पितृदोषाची लक्षणेसुद्धा ही असू शकतात. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर घरातील प्रखर पितृदोष, नजरबाधा, कटकटी दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर तुम्ही तुमच्या पूजेमध्ये वापरतात तर तो कापूर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला सात अख्ख्या फुलाच्या ज्या लवंग असतात तर त्या सात लवंगा घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. या तीन वस्तू तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू घेऊन तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत तिथून ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला घेऊन यायचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यातून हे भांडं बाहेर आणणार आहे त्यावेळी त्याचा धूर हा संपूर्ण घरात फिरवायचा आहे आणि यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा असतो तर त्यावरती तुम्हाला मधोमध ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही या वस्तू तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यातून जाळत बाहेर आणतात तेव्हा तुमच्या घरात असणारी नजरबाधा, कटकटी, इडापिडा, पितृदोष, वास्तुदोष हा त्या धुरामुळे घरातून बाहेर पडतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते.
जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत हे भांडं आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. भांडं हे थंड झाल्यानंतर ना त्यामध्ये काही वस्तू राहिल्या असेल तर त्या तुम्हाला निर्माल्यमध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि पंती तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे कर्पूर होम. अमावस्येच्या दिवशी कर्पूर होम करायला खूप महत्त्व दिले जाते. बऱ्याच घरांमध्ये कर्पूर होम जो आहे तर तो अमावस्येला केला जातो. कोणी रात्री बारा वाजता हा कर्पूर होम करतात तर कोणी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा कर्पूर होम केला जातो. जर आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, हवं तसं उत्पन्न त्यामधून आपल्याला मिळत नसेल किंवा आपल्या घराला वारंवार नजरदोष लागत असेल, आपल्या घरातल्या सदस्यांची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल किंवा आपलं एखादी गाडी आहे, वाहन आहे, वारंवार त्याचा ॲक्सिडेंट होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा. हा नारळ तुमचा एखादं दुकान असेल तर त्यावरून तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा. आपल्या गाडीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा. त्याचबरोबर घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचा. आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा. आणि यानंतर आपल्या देवघरासमोर तुम्हाला हा नारळ घेऊन बसायचा आहे. या नारळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि जोपर्यंत या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth असं म्हणत तुम्हाला या ज्या पाच कापराच्या वड्या आहेत तर त्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. नारळामध्ये जे पाणी असते तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती शोषून घेण्याचं काम करत असते आणि नारळाला श्रीफळसुद्धा म्हटले जाते, म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक नारळाला मानले जाते आणि या दिवशी हा उपाय करणे खूप म्हणजे खूप प्रभावी मानलं जातं. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही या कार्तिक अमावस्येला करू शकता. मग तुम्ही तो उद्या केला किंवा रविवारी केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याचं जे पाणी असते तर ते घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आपला उजवा हात जो असतो तर त्या ग्लासवरून तुम्हाला पालथा ठेवायचा आहे आणि shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा तुम्हाला पाच मिनिटं जप करायचा आहे. हे पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे जर घरामध्ये सतत ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष असेल तर यासारखे सर्व दोष हे दूर होतात आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते.
तर हे असे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.